क्रियाशील पेन्शनर्स असोसिएशन खामगावची वार्षिक आमसभा 18 ऑगस्ट 2024 नॅशनल हायस्कूल येथे संपन्न झाली. या सभेचे अध्यक्षपद भानुदास रामकृष्ण हुरसाड यांनी भूषविले. या प्रसंगी संस्थेचे मुख्याध्यापिका नंदा उदापूरकर मॅडम, माजी BDO DN Khandare, Mulande sir, AN Bali sir प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर विराजमान होते. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलित करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. संस्थेच्या दिवंगत 17 आजीव सभासदांना आणि इतर अज्ञात आजीव सभासदांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. मान्यवरांचा परिचय सुरेश निवृत्ती खर्चे यांनी करून दिला. आपल्या प्रस्ताविक भाषणात संस्थेच्या ऑडिट रिपोर्ट व वार्षिक अंदाजपत्रक सुरेश खर्चे यांनी वाचून सर्वानुमते त्यास मान्यता दिली. यावेळी मान्यवरांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले.
पेन्शनरांच्या दृष्टीने जी कम्युटेशन कपात आहे, ही कम्युटेशन कपात 15 वर्षाऐवजी 12 वर्ष करण्याबाबत निवेदन देण्याचे ठरविण्यात आले. अनेक संघटनांनी याबाबत निवेदन दिलेले आहे, परंतु सरकारने अद्यापही त्यावर काहीही विचार केलेला नाही. संघटनेने सरकारला निवेदन पाठविण्याचे ठरविले. दुसरे असे की पेन्शनरांचा जो 5वा वेतन आयोगाचा हप्ता आहे तो अजून बऱ्याचशा पेन्शनरांना मिळालेला नाही, तर तो हप्ता मिळण्याच्या दृष्टीने म्हणजे सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे संघटनेने ठरविले आणि शासन दरबारी त्याला वाचा फोडण्यासंबंधी सर्वांसमोर म्हणजे कथित केले. और क्या?
वो अपना ये इसके बारे में क्या है आपका इनकम टैक्स जो भर रहे पेंशनर को एग्जाम चालू होना।
हां, तर तसाच तिसरा जो मुद्दा आहे, तिसरा मुद्दा म्हणजे की आताच जे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जे इन्कम टॅक्सबद्दल जे एक टेबल जाहीर केलेला आहे, त्या टेबलनुसार 3 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर त्याला कर लागणार नाही, परंतु 3 लाखापासून तर 5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना 5% कर आकारणी करण्याचे ठरविले आहे. 5 लाख ते 7 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या म्हणजे पेन्शनरांना तसेच इतर कर्मचाऱ्यांना 10% कर देण्याचे दर्शविले आहे. अशा प्रकारे म्हणजे त्यांनी त्या टेबलमध्ये तरतूद केलेली आहे आणि पेन्शनरांसाठी 5 लाख रुपयेपर्यंत म्हणजे जी मर्यादा होती ती मर्यादा रद्द केलेली आहे. तसेच 7 लाखापर्यंत सुद्धा मर्यादा होती मागच्या कर प्रणालीमध्ये, ती सुद्धा रद्द केलेली आहे. तर त्याबाबत सुद्धा निवेदन देण्याचे संघटनेने ठरविले आहे.
अकर्ते व जोशी यांनी सुंदर कविता सादर केली. संस्थेतर्फे नॅशनल हायस्कूलचे गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना 14 गणवेश देण्यासाठी मुख्याध्यापिका उदापूरकर मॅडम यांच्याकडे 7,000 रुपये सुपूर्द केले. भानुदास भाकरे यांनी सभेपुढे आयकर बाबत प्रस्ताव मांडला असून या विषयावर सखोल चर्चा करून केंद्रीय वित्तमंत्री, भारत सरकार यांच्याकडे पेन्शनर्स यांना आयकरातून मुक्त करण्यासाठी निवेदन सादर करण्याचे ठरविण्यात आले. तसेच महाराष्ट्रात कार्यरत असले या सरकारकडे अंशराशी करण्याची मुदत 15 वर्षेवरून 12 वर्षे करण्यात यावी याबाबत निवेदन सादर करण्याचे ठरविण्यात आले. संस्था दरवर्षी पेन्शनर्स डेच्या सभेमध्ये ज्यांची अमूल्य 75 वर्षे पूर्ण करण्याच्या आजीव सभासदांचा शाल, गुलाबपुष्प आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पुंडलिक हरिभाऊ जाधव यांनी सभेमध्ये एक नवीन प्रस्ताव मांडला. त्यांचे म्हणण्यानुसार त्या सभेमध्ये वयाची अनमोल 90 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष पूर्ण करणाऱ्या सभासदांचा देखील सत्कार करण्यात यावा. या प्रस्तावाला सर्व आजीव सभासदांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यानुसार पुढील डिसेंबर महिन्यात पेन्शनर्स डेच्या आमसभेमध्ये अशा सभासदांचा सत्कार करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. शेवटी अध्यक्ष यांनी आपले मनोगत व मार्गदर्शन करताना पेन्शनरचे हिताचे दृष्टीने अनेक मुद्दे सांगितले. प्रत्येक पेन्शनर्स यांनी दस्तावेज, लाईफ सर्टिफिकेट बाबत तसेच फॅमिली पेन्शन आदी विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. संचालन व आभार प्रदर्शन सुनी खर्चे यांनी केले. मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.